नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. या मालिकेत अभिनेता अभिषेक राहळकरने दुष्यंत नावाची मुख्य भूमिका साकारली आहे, तर त्याच्यासोबत अभिनेत्री समृद्धी केळकर देखील महत्त्वाच्या भूमिकेत आहे. समृद्धीने या मालिकेमध्ये कृष्णा हे पात्र साकारलं आहे. सध्या हळद रुसली कुंकू हसलं मध्ये दुष्यंत आणि कृष्णाची लगनघाई सुरू असल्याचा ट्रॅक दाखवण्यात येत आहे. मालिकेत या रील लाईफ जोडीला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का, अभिषेक राहळकर खऱ्या आयुष्यात विवाहित आहे. अलीकडे जानेवारीमध्ये अभिषेक राहळकर लग्नबंधनात अडकला. कृतिका कुलकर्णी असं त्याच्या पत्नीचं नाव आहे. अभिनेत्याची पत्नी कलाविश्वापासून दूर आहे. दरम्यान अभिषेक राहळकरच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा मालिकेतून तो चांगलाच प्रसिद्धी झोतात आला. त्याचबरोबर त्याने तू तेव्हा तशी मालिकेतही काम केलं आहे. मात्र अभिषेकची खऱ्या आयुष्यातील बायको दिसायला कृष्णा इतकीच सुंदर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हळद रुसली कुंकू हसलं मालिकेतील अभिषेक राहळकर यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.